नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांच्या पगारात तिप्पट वाढ तर कधी लागू होणार? चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका आणि अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी प्रमुख मंत्रालय आणि विभागाशी चर्चा सुरू केलेली असून या आयोगाद्वारे आता पन्नास लाख सरकारी कर्मचारी आणि बासष्ट लाख पेन्शनधारकांच्या पगार रचनेत सुधारणा होणार आहे. या चर्चेचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फिटमेंट फॅक्टर, जो थेट नवीन पे स्केल लागू झाल्यानंतर पगारात किती वाढ होईल हे ठरवणार आहे. फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी ठरल्यास कर्मचाऱ्यांचे किमान मूल वेतन हे अठरा हजार रुपयेवरून सरळ एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये होऊ शकते, म्हणजेच तिप्पट वाढ होणार. याचा परिणाम महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि प्रवास भत्ता यासारख्या पगाराच्या इतर घटकांवर देखील होणार आहे. पेन्शनधारकांनाही याचा फायदा होणार आहे, कारण फिटमेंट फॅक्टर त्यांच्यावरही लागू असणार आहे. आठव्या वेतन आयोगाला जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मंजुरी मिळाली होती, मात्र औपचारिक अधिसूचना अद्याप जारी झालेली नाही. मात्र वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सर्व हितधारकांशी चर्चा सुरू आहे आणि आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती झाल्यानंतर अधिसूचना जारी करण्यात येणार आहे.